नमस्कार, माझे नाव अनुष्का अमोल देशपांडे. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव आहे विद्या व्हॅली इंग्लिश स्कूल, जिंतूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त मी आज भाषण करणार आहे. विश्ववंदनीय महामानव, अर्थशास्त्रज्ञ, कायदेतज्ञ, दीनदलितांचे उद्धारक, समतेचा मार्ग ते समतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, आपल्या संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. होते अंधारलेले जीवन दाविला प्रकाश, सर्वसामान्यास झेप घेण्यास खुले केले आकाश. वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरास सुरुवात करते मी माझ्या भाषणास. ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, आकाशाची उंची आणि सागराची खोली ही शब्दात मांडणे केवळ अशक्यच आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महती शब्दात मांडणे केवळ अशक्यच. तरीही मी थोडक्यात त्यांच्याबद्दल आज बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला होता. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. विकासापासून असलेल्या एका विकासापासून असलेल्या एका लांब विकासापासून लांब असलेल्या एका समाजामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांचा जन्मदिवस हा अनेक ठिकाणी समता दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. अक्षरशः ब्रिटेन, कोलंबिया या यासारख्या ठिकाणी हा दिवस आंबेडकर समता दिन म्हणून देखील साजरा केला जातो. आपल्या देशातील एखाद्या व्यक्तीचा अशा प्रकारे परदेशात गौरव होणे ही आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि हा अभिमान आपण सर्वांनी बाळगलाच पाहिजे. परंतु हा प्रवास त्यांच्यासाठी अगदी सोपा नव्हताच. त्यांना अनेक बिकट परिस्थितींचा सामना करावा लागला होता. पण तरी देखील अशा परिस्थितीमध्ये डगमगून न जाता काहीतरी उपाय असा निघायलाच पाहिजे जो फक्त माझ्याच उपयोगाचा नसेल तर फक्त संपूर्ण समाजासाठी उपयोगाचा ठरेल असा विचार त्यांनी केला आणि त्यासाठी स्वतःला झोकून दिले आणि आणि आपल्याला हवा असणाऱ्या सर्व गोष्टी त्यांनी मिळवून घेतल्या होत्या. पण त्यांचा हा प्रवास अगदी सोपा नव्हताच. त्यांना खूप बिकट परिस्थितींचा सामना करावा लागला. पण ह्या भीमरावाचा प्रवास हा महामानवापर्यंत जाऊन पोहोचलाच. दोन हजार सतरा साली मॅटर्निटी लीव्ह जी फक्त बारा आठवड्यांची होती ती नंतर सव्वीस आठवड्याची करण्यात आली. पण मग या मॅटर्निटी बेनिफिट ॲक्टचा पाया कोणी रचला तर तो रचला आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी. त्याचबरोबर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री झाले तेव्हा त्यांनी समान कायद्यासाठी समान वेतना हा हा ॲक्ट लागू केला होता, ज्यामध्ये स्त्री आणि पुरुषांना समान काम केल्यानंतर समान वेतना म्हणजे समान पगार मिळणार होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्याही महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी दलितांचे किंवा मागासलेल्या वर्गाचे हे पहिले होते. त्यांनी पहिल्यांदा सर्वात आधी त्यासाठी प्रवेश घेतला होता. अर्थात हा ही प्रवास सोपा नव्हता. त्यांना अनेक वेळा वर्गाच्या बाहेर बसवण्यात आले होते. पण अशाही परिस्थितीमध्ये खचून न जाता त्यांनी आपल्या अभ्यासाचा ध्येय कधीही सोडला नाही. बॉम्बे विद्यापीठातून त्यांनी कायदेतज्ञ आणि अर्थशास्त्रज्ञ हे कायदेतज्ञ आणि अर्थशास्त्रज्ञ हे पूर्ण केले आणि आपले पुढचे शिक्षण घेतले. अशा महामानवाबद्दल बोलण्यासाठी शब्दही अपुरे पडतील, कितीही बोललं तरीही कमीच आहे. परंतु मी वेळेच्या बंधनामध्ये अडकलेले आहे, म्हणून जाता जाता एवढंच सांगते की आपण सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात करण्याची प्रतिज्ञा घेऊया, आत्मसातही करूया आणि त्यांच्या विचारांचा प्रचारही करूया आणि आपल्या देशाला विकसित करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.